हल्ली तरुणांमध्ये बॉडी बनवण्याची क्रेझ वाढली आहे. त्यामुळे कमी वयातच मुलं जिमला जातात. ते जिमलाच जात नाहीत तर जिम जॉईन केल्यानंतर एक मोठी चूकही करतात आणि हीच चूक त्यांच्या जीवावर बेतू शकते. जिमला जाणाऱ्या तरुणांमध्ये किडनी खराब होण्याचा धोका वर्तवण्यात आला आहे. यामागे काय कारण आहे ते जाणून घेऊयात. बालरोगतज्ज्ञ डॉ. शिवरंजनी संतोष यांनी सोशल मीडियावर तरुणांमध्ये प्रोटीन्सच्या अतिसेवनाबद्दल चिंता व्यक्त केली. प्रौढ तरुण एक पॉईंट एक्केचाळीस किंवा एक पॉईंट पाच मिलीग्राम प्रति डेसिलिटर क्रिएटिन घेत असल्यामुळे किडनीला त्रास होत आहे. प्रोटीन्स शिफारस केलेल्यापेक्षा जास्त प्रमाणात खात आहेत. शरीराच्या वजनाच्या एक पॉईंट पाच ग्रॅम ते झिरो पॉईंट पंच्याऐंशी ग्रॅम प्रोटीन्स किंवा वीस टक्के कॅलरीज प्रोटीन्सपासून मिळायला हव्यात, अशी शिफारस आहे. मात्र मुले दररोज दोन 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 पॉईंट पाच ग्रॅम जास्त प्रोटीन्स खातात, असे डॉ. संतोष यांनी निदर्शनास आणून दिले. दरम्यान यासंदर्भात the Indian एक्स्प्रेसशी बोलताना मुंबईतील चेंबूर येथील झेन मल्टीस्पेशालिटी. The Indian एक्स्प्रेसशी बोलताना मुंबईतील चेंबूर येथील झेन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे वरिष्ठ सल्लागार नेफ्रोलॉजिस्ट डॉ. विश्वनाथ बिल्ला यांनी सविस्तर माहिती दिली आहे. क्रिएटिन म्हण क्रिएटिनिन म्हणजे काय? चिंताजनक लक्षण असू शकते, विशेषतः जास्त प्रमाणात प्रोटीन घेणाऱ्या तरुणांमध्ये, असे डॉ. विश्वनाथ बिल्ला यांनी सांगितले. क्रिएटिनिन हे स्नायूंच्या चयापचयातून निर्माण होणारे टाकाऊ पदार्थ आहे आणि त्याचे प्रमाण अनेकदा किडनीच्या आरोग्याचे सूचक म्हणून वापरले जाते. आहारामधून जास्त प्रमाणात प्रोटीन्स घेतल्याने किडनीवर अतिरिक्त ताण येऊ शकतो, विशेषतः ज्यांना आधीच बा आजार आहेत. फिटनेस ट्रेंड किंवा बॉडीबिल्डिंगमुळे प्रेरित तरुण मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स सेवन करून त्यांच्या किडनीच्या कार्यावर जास्त ताण देतात. आहारातीलही प्रोटीन्सचा स्रोत आणि प्रमाण दोन्ही विचारात घेवा घेता दोन्ही विचारात घेणं आवश्यक आहे, असे डॉ. बिल्ला म्हणाले. जेव्हा प्रोटीन्सचे जास्त सेवन कमी हायड्रेशन किंवा इतर आरोग्य समस्यांशी जोडले जाते, तेव्हा ते किडनीवर अतिरिक्त दबाव आणू शकते आणि क्रिएटिनिनची पातळी वाढवू शकते, असे ठाणे येथील किम्स हॉस्पिटलचे नेफ्रोलॉजीचे वरिष्ठ सल्लागार डॉ. महेश प्रसाद म्हणाले. आहारातील.
बदलांव्यतिरिक्त, तरुणांना योग्य हायड्रेशन आणि नियमित किडनीचे कार्य तपासणीचे महत्त्व याबद्दल शिक्षित केले पाहिजे, विशेषतः जर ते उच्च प्रथिनयुक्त आहार घेत असतील किंवा तीव्र शारीरिक हालचाली करत असतील तर. संतुलित पोषणाला प्रोत्साहन देणे आणि वैयक्तिक आरोग्याच्या गरजा समजून घेणे दीर्घकालीन किडनीच्या समस्या टाळण्यास मदत करू शकते. विशिष्ट सल्ला देण्यासाठी आरोग्यसेवा व्यावसायिकांशी सल्लामसलत करणे अत्यंत आवश्यक आहे, असे डॉक्टर बिल्ला म्हणाले. डॉक्टर प्रसाद यांनी खालील प्रमुख शिफारशी सांगितल्या. शिफारस केलेल्या प्रोटीन्सच्या मर्यादांचे पालन करा. सक्रिय व्यक्तींसाठी दररोज प्रोटीन्सचे सेवन प्रति किलोग्राम शरीराच्या वजनाच्या एक पॉईंट आठ ग्रॅमपेक्षा जास्त नसावे. आदर्शपणे हे मसूर, अंडी, दुग्धजन्य पदार्थ, मांस आणि काजू यासारख्या नैसर्गिक अन्नस्रोतांमधून मिळवावे. प्रोटीन्स पावडरचा लवकर वापर टाळा. प्रोटीन्स पूरक आहार चौदा ते पंधरा वर्षाच्या आधी वापरू नये. जर आहारातील कमतरता दिसून येत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं प्रोटीन्सचे सेवन करा. सप्लिमेंट लेबल्स काळजीपूर्वक वाचा. कॅफीन, साखर आणि कृत्रिम घटकांसारखे अनावश्यक पदार्थ नसलेले उत्पादने निवडा. हायड्रेटेड रहा आणि किडनीच्या कार्याचे निरीक्षण करा. उच्च प्रथिनयुक्त आहार घेणाऱ्या लोकांनी पुरेसे पाणी पिण्याची खात्री करावी. डॉक्टर प्रसाद यांनी इशारा दिला की किडनी बिघडण्याच्या सुरुवातीला लक्षणे दिसून येत नाहीत. त्यामुळे किडनीच्या ताणाची सुरुवातीची लक्षणे ओळखण्यासाठी नियमित किडनीच्या कार्य चाचण्या कराव्यात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.